लग्न छानपणे पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही मुंबईला यायला. मग आम्ही सकाळी सकाळी सगळ्या घरातल्यांचा निरोप घेतला. घरातून निघतानाच आम्ही जरा लवकरच निघालो होतो, कारण पुढे जाऊन खूप सारं काम होतं. मग काय नंबरा नंबरानं सगळ्यांनी चिमणीचा लाड करून घेतला आणि आम्ही फायनली पोहोचलो निलंग्यात. निलंग्यात गेलो आणि फेमस निलंगा राईस खाणार नाही असं कधी होणारच नाही. पोटभर राईस हाणून झाल्यानंतर आम्ही गेलो बस स्टँडवर. अहो लेडीजला बसला हाफ तिकीट आहे नवं, म्हणूनच जाऊन बसले होते. म्हटलं आता बसनंच लातूरला जाते. लातूरला गेल्यानंतर चिमणीच्या पप्पांच्या भावाला म्हणजेच माझ्या छोट्या दिराला भेटायला आम्ही अनाथ आश्रममध्ये गेलो. त्याला भेटून आम्ही डायरेक्ट ट्रेनसाठी गेलो. रात्रभर ट्रेनचा प्रवास करायचा म्हटलं की वैतागच येऊन जातो मला तर. मग काय थोडं उजाडल्यानंतर मी जाऊन बसले दरवाजापाशी. म्हटलं थोडी हवा खावावी सकाळची. चिमणीचं काय नाही, चिमणी नंबरा नंबरानं सगळ्यांच्याकडे जात होते. ट्रेनचा प्रवास संपल्यानंतर आम्ही फायनली पोहोचलो भिवंडीच्या बसमध्ये. अहो हाफ तिकीट हो, दुसरं काय नाही. आणि भिवंडीमध्ये पोहोचल्याचा आनंद काही वेगळाच होता माझा. पण पोटामध्ये उंदरं लई उड्या मारायला लागली होती नवं. त्यांना शांत करण्यासाठी जरा उत्तापा बित्तापा घेऊन जावावं म्हटलं खायला, तेच करायचं चालू होतं. पहिले पेटपूजा बाबा.